मी मागील वीस वर्षापासून द्राक्ष शेती करत आहे. प्रामुख्याने माझ्याकडे अडचणी अशा जाणवायच्या की शेंडा मिळत नव्हता, कूज व्हायची आणि डिफिशियन्सी बऱ्याच प्रमाणात जाणवायची. त्याचा विपरीत परिणाम म्हणून जसे की वजनावरती प म्हणजे बऱ्याच प्रमाणात वजनात घट यायची आणि पाहिजे त्या प्रमाणात ग्रोथ या गोष्टी मिळत नव्हत्या. महाधनच्या प्रतिनिधींकडून मला ग्रेप स्पेशल सोलुटेक याची माहिती मिळाली आणि मी ते वापरण्याचा निर्णय घेतला. महाधन सोलुटेक ग्रेप स्पेशल एक नंबरची ग्रेड मी वापरली, ती एक ते तीस दिवसाच्या दरम्यान वापरली. त्यामध्ये प्रामुख्याने मला शेंडा मिळाला आणि फ्लावरिंग स्टेजमध्ये चांगल्यापैकी गळकूज न मिळता चांगल्यापैकी बंचेस मिळाली. तसेच मी महाधन सोलुटेक दोन नंबर ग्रेड ही फ्लावरिंगपासून तर पाणी उतरेपर्यंत दिली. त्यामध्ये प्रामुख्याने मला असं जाणवलं की सेटिंगनंतर जे सारखेपणा, त्याच्यानंतर बंचेस लॉंगेशन आणि साईज या सगळ्या गो गोष्टी परिपूर्ण मिळाल्या. मी पाणी उत उतरल्यानंतर तीन नंबर ग्रेडला देण्यास सुरुवात केली. त्यामध्ये प्रामुख्याने असं जाणवलं की मला ह्या ज्या प्लॉटमध्ये वापरलेली तीन नंबरची ग्रेड आहे त्या त्यामध्ये कलर, शुगर आणि लस्टर आणि मालाला किपिंग क्वालिटी मिळाली. मी समाधानी. तीन नंबर ग्रेडच्या वापरामुळे नेक्रोसेस आणि पिचकेपणाचा बाकीचा काही प्रॉब्लेम मला जाणवला नाही. आज या प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे. एकरी बारा ते पंधरा टन वजन मला मिळेल याची शंभर टक्के खात्री. इथून मागं बावन्न चौतीस बारा एकसष्ट असेल किंवा झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास असेल हे वापरलं, त्या तुलनेत ह्या तिन्ही ग्रेड एकदम उत्तम आहे, एकदम चांगले रिझल्ट वाटली आणि त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स वगैरे याची कमतरता कधी जाणवली नाही. ते वेगळं काही द्यायची गरज पडली नाही कधीच आणि एकदम बेस्ट वाटलं बा. व्यवस्थित ग्रोथ मिळाली, बुडांची साईज, पानांची येल, सगळ्या गोष्टी एकदम जे पाहिजे मा म्हणजे जे अपेक्षित होतं ते मिळालं. महाधनच्या ग्रेड मी गेल्या दोन वर्षापासून वापरतोय आणि तुम्ही पण वापरून बघा, निश्चितच तुम्हाला फायदा जाणवेल.